नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भगवान बालासाहेब धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा विषय आपला ह्या जुगाडावर आहे. तुम्ही पाहू शकता, तर इकडे हे ऊस लावलेला आहे. इकडे ऊसाकडे दाखवा. आणि आपण काय केलेलं आहे, इकडे दाखवा. आपण काय केलेलं आहे, ह्या कडीनं कनेक्शन काढलेलं आहे. कनेक्शन कशासाठी काढलेले आहेत आपण? ह्याला पाणी देण्यासाठी ऊसाला. एका कनेक्शनमध्ये 20 mmच्या दोन नळ्यात आणि प्रत्येक हे जे आहे का नळी 4 फुटाच्या अंतरानं काढलेली. इकडे बी त्या जांभवाडीपर्यंत, इकडे दाखवा. इकडे बी आता इथं झाड आहेत बघा, दिसत नाही. इकडे बी पुढे एक मोठा लिंब आहे, त्या लिंबापर्यंत. पण काय केलं माहिती आहे का आपण बांधवांनो, ही आपली जुनी पाईपलाईन आहे. ही पाईपलाईन जी आहे का, ही पाईपलाईन 3ची. मग आपण तिकडं विहीर आहे, त्या विहिरीहून इथं पाईपलाईन आणलेली आणि इकडं बोर आहे, या बोरकडे दाखवा. आणि बोरची पाईपलाईन इथं आणलेली. मग इथं आपण काय जुगाड केलं माहिती का, ह्या बांधामध्ये आपण पाईप गाडीत आहे, पण गाडीत असताना इथं आपण काय केलं आहे, दोन हुसास काढलेत. हे ह्या हुसासाला जोडलं की पाणी ते तिथपर्यंत नळ्या जाणार आणि ह्या हुसासाला जोडलं की पाणी इथपर्यंत जाणार. पण ह्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे, ते जे पाईप पाहू शकतात का तुम्ही, ते बोरचा पाईप आहे. ते बोरचा पाईप आपण इथं जोडला की पाणी इकडं जाणार. हे बोरचा पाईप आपण इथं जोडला इथं की पाणी इकडं जाणार. आणि ह्याच्याच उलट हे जर पाईप आपण इथं जोडला का, हे पाणी कुठं जाणार, डायरेक्ट आपल्या विहिरीमध्ये जाणार. आणि जर विहिरीचं पाणी जर घ्यायचं म्हणलं आपल्याला की हे जो पाईप आहे का इथं जोडायचा, इथं जोडायच्या नंतर त्यो एक तोंड इथं जोडायचं आणि दुसरं तोंड इथं जोडायचं, म्हणजे इकडे बी जातं आहे, इथं जोडलं की इकडे बी जातं आहे. आता तुम्हाला सांगायचं तात्पर्य बांधवांनो एवढंच आहे की इथं दोन पाईपलाईन आहेत. एक म्हणजे तिकडे विहिरीची इथं पाईपलाईन आहे आणि बोर आहे, बोरची पाईपलाईन इथं आहे. पक्षी हे जुगाड हे जे बांगडी पाईप आपण वापरल्यामुळे का आपल्याला बोरचं पाणी तिकडे शेतात नेता येतं आहे, तिकडं पाणी इकडे शेतात नेता येते. आपण इथं कॉक सिस्टीम केली नाही, कारण कशामुळं केली नाही, कॉक सिस्टीमला एक तर खूप खर्च आला असता आणि ते थोडं नवीन माणसाला म्हणा ह्यांना म्हणा ह्याचं कोडं पडलं असतं, मग त्याच्यामुळं आपण इथं कॉक सिस्टीम वापरली नाही. आता सगळी पाईपलाईन आपली ही ही ती पाईपलाईन 2.5 इंची आणि हे जे उभा जे ऊसाचं आहे का हे 3 इंची, त्याच्यामुळं हे कुठंच काय अडचण नाही. फक्त आपल्याला अडचण कोणची माहिती का, की हे नट खोलायचे आणि इकडं जोडायचे, तिकडे खोलायचे आणि इकडं जोडायचे, पक्षी आपल्याला एवढंच काम आहे. पण ह्या कामामध्ये थोडा आपल्याला कुटाणा झाला, पण ह्याने आपल्याला कुठालाही पाणी घेता येते. विहिरीचं पाणी इकडं उसाला घेता येते, बोरचं पाणी इथल्या उसाला घेता येते आणि बोरचं बी पाणी तिकडे उसाला नेता येते आणि तिकडं बी पाणी इकडे घेता येते. तर बांधवांनो कोणचीच आपल्याला अडचण येत नाही, त्यामुळे आपण हे जुगाड बनविलेलं आहे. तर बांधवांनो तुम्हाला जुगाड कसं काय वाटलं, आपली माहिती कसं काय वाटली जरूर कमेंट करून सांगा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.